बरोबर आहे. नाही, तुम्ही मी चुकीचं करणार नाहीये आणि जेव्हा पण मला वाटेल ना तेव्हा मी पहिले तुम्हाला दोघांना येऊन सांगेल.
हा मग तेच मग बोलतोय आम्ही.
हां मग काही नाही, वाटलंच तर मग आम्ही त्या मुलाशी बोलून घेऊ, काय बरोबर वगैरे काय वाटतं तर ते तुला सांगू आम्ही.
हां.
जर तो मुलगा चांगला असेल तर आमचा फुल सपोर्ट असेल तुला. पण हां, ह्याचा विचार तू आत्ता अजिबात करायचा नाहीये.
तोच
अरे बाबा, नाही करत.
आता फक्त फोकस करायचा अभ्यासावर.
हां, फोकस फक्त तुझ्या करिअरवर पाहिजे
नका टेन्शन घेऊ.
हा.
मला.
हां.
आणि मला प्रॉमिस कर, तू डॉक्टर होऊन दाखवणार आहेस आणि पहिला पेढा मला आणणार आहे.
अरे होणार आहे. <laughs>
<laughs> मग काय तर.
होऊन द्यायचं नाही.
काय हो भाऊजी, तुम्ही इकडून तिकडून तसंच जाता, इकडे येतच नाही.
अहो अहो, काम असते तर त्याच्यामुळं.
वहिनीकडे तुमचं लक्षच नाही बाबा. अहो काम काम तर काय होतच राहतील.
आता ते भावाला आणि वहिनीला विसरलाय.
मग काय तर.
नाही, हे कोण आता?
काय, ही माझी मैत्रीण आहे. अहो तुम्ही मगाशी आलो तेव्हाच बोलत होते की माझी मैत्रीण आहे आणि ही माझ्याकडे राहायला आली आहे गोडी गोडीली.
असं होय.
<laughs>
काय मग काय ओळखच करून नाही दिली.
हा, तुम्हालाच घाई होती एवढी, तुम्हीच नुसतं घाईमध्येच असतात.
अहो काम असते तर.
हा, म्हणून आता निवांत आला की काय ओळख करायला.
हम्म. जरा अडचणच होती.
निवांत आला ओळख करायला.
आ? बघा ना,
हम्म.
आणि तसं पण सगळ्यांना माहीतच होणार होतं ना, तुम्ही खूप दिवस राहते इथं म्हटल्यावर.
असं का?
हम्म.
हां.
गरम होतंय ना भाभी?
हा, नाही तर तुमच्या इथं खूप गरम होतं.
हा, ऊन जास्त आहे ना बच्चा, उन्हाळा चाललाय ना.
पावसाळा लागल्यावर कळेल किती भारी वातावरण होतं.
हा, ते आहे.
खूप भारी होतं हे ना, हे सगळं आहे ना, हे सगळं पूर्ण हिरवंगार होतं बरं का.
हा.
आणि इतकं छान वारा, गार वारा सुटतो ना, पावसामध्ये भिजायला तर किती आवडतं आपल्या दोघींना, मजाच वेगळी आहे.
ते आहे. आणि पहिल्यापासून आम्ही ना
तुम्हाला माहिती आहे, आम्ही पुण्यामध्ये असताना ना, आम्ही नुसतं पाऊस आला ना आम्ही फुल भिजायचो, लय भिजायचो.
बर्फाचा गोळा, बर्फाचा गोळा,
लगे गच्ची वरती.
हा, बर्फाचा गोळा, बापरे, एकदा बर्फ म्हणजे असं पडलं होतं बरं
बर्फाचा गोळा.
हा पावसातून.
का, ते गारगुटी वगैरे नाही का, आम्ही काय करतो गारगुटी घ्यायचं एकामेकांना जोरात मारायचं.
हा गारी गारी पडली. अरे
<laughs> मजाच वेगळी होती.
ते जुने दिवस आठवले ना रडायला येतं बरं का, कारण आता मी हिला खूप मिस करते. पण जाऊ दे, जे होतं ते.
त्याच्यामुळेच तर तुला बोलून घेतलं. अरे ती पण तुला खूप मिस करत होती.
खूप मिस करते मी तुला.
जे पहिल्या गोष्टीत आनंद वाटायचा ना ते आता नाही वाटत आहे.
हम्म.
ते आहेच, प्रत्येकाचंच लाईफ चेंज होतं बाळा.
पहिले लाईफ चेंज होत.
म्हणतेच ना, गेले ते दिवस आले ते आठवणी.
ना
मग काय तर ते आहेच, खरंय.
नाही तर लहानपणी ह्यो पण फाटलेले कपडे फिरत होता, पण आता चांगले घालायला
काय करत
हा, कसं असतं ना, आपण कष्ट केले ना तर परिस्थिती बदलते.
लागला जरा.
जर आपण कष्टच नाही केले तर परिस्थिती कशाला बदलन. त्याच्यामुळेच म्हणते बाळा कष्ट कर. जर तू आत्ता कष्ट केले ना, पुढचं लाईफ तुझं इझिली जाईल.
नाहीतर आता जर मज्जा केली तर मग पुढे अडचण आहे.
पुढं अडचण येईल.
हा.
आता आम्ही पण आता आम्ही कष्ट करतोय, सगळे कष्ट करतोय, त्याच्यामुळे थोडं थोडं करून हे होतंय.
मला एकच बोलायचं, तुम्ही दोघं आहे ना सगळ्यांच्या विरोधात जाऊन तुम्ही केलंय ना, तुम्ही दोघं सक्सेसफुल व्हा आणि तुम्ही सक्सेस झाले ना, हिच्या घरचे सगळे सगळे रेडी होणार होणार.
हम्म. हम्म. सक्सेसच होऊन दाखवणार आहे.
होणारच, नक्की होणार.
हो ना, आम्ही भेटायला जाणार.
मी ह्यांना पण हेच सांगते की आपण जर सगळं घरदार वगैरे सगळं नीटनाटकं केलं.
ते तुमच्याकडे काही नाही आहे, ते पण तुमच्या भविष्याचा विचार करतात म्हणून त्यांचा नकार होता, बाकी काही नाही.
ते बरोबर आहे, पण आता मग आम्हाला पण
बरोबर आहे. बघितलं, ही आत्ताच इतकी समजूतदार आहे तर नंतर पुढे किती होईल मग?
नाही होईल ना. नाही पण आपलं सांगणं काम आहे तिला.
तेच तर. ते आहेच.
हां
मग तिच्या हातात आहे पुढे तरी काय करायचं ते.
हा मला माहिती आहे मी जे केलं ते चुकी आहे, म्हणजे घरच्यांच्या विरोधात जाऊन लग्न केलं, पण काय करणार. पण मी ह्यांना पण धोका नाही देऊ शकत, कारण की शेवटी मी ह्यांच्यावर प्रेम केलं आहे.
मनापासून प्रेम केलं होतं एकमेकांनी दोघं.
जर मी ह्यांना धोका दिला असता तर ते आता इथं कधीच नसते. हे खूप हळवे येतं मनाने, स्वतःच्या जीवाचं काय बरं वाईट करतील काय माहिती.
हां. एकतर्फे कसं असतं माहित आहे का, जर तुम्हाला
हम्म.
तुला माहिती आहे
सोडलं ना तर तुम्ही तुमच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट झालं असतं, आणि जर त्यांना सोडलं ना, ते पण आता नीट नाही आहेत तिच्या घरी, मी सांगते.
हा हा माहित आहे.
ते आहेच. पण तुला माहिती आहे का,
तिची आईला
मी तर बोललो होतो
ऐक ना,
ॲडमिट केलं होतं
भेटायला जाईल पण घेऊन नको.
तुला माहिती आहे
हॉस्पिटलमध्ये.
हम्म
मी काय केलं होतं? एकदा मी ह्यांना नाहीच म्हटलं होतं लग्नासाठी, पण ह्यांनी काय केलं, TCB उलटी केली. हो ना.
हम्म.
रात्री रात्री ते चालवत होते, पण काय त्यांच्या डोक्यामध्ये तेच विचार होते, मी यांना नाही म्हणलेले, त्याच्यामुळे ह्यांनी DCB direct उलटीच करून टाकली.
तेव्हा हो बोलली.
त्याच्यामुळं हे म्हणजे नाही का मरता मरता वाचले हे खरंच.
तेव्हा हो बोलली.
मग हे असे करता, मग मी कसं काय त्यांचे.
मी जेव्हा हिच्या घरी गेले होते ना, हिच्या पप्पांची जी सिच्युएशन होती ना ती चांगली नव्हती.
हा हा, म्हणजे तब्येत वगैरे खराब झाली.
हां.
आता मुलगी गेल्याच्या नंतर कोणाला आपण कसं वाटतं, आता थोडक्यात आम्हालाही मुलगी होणार आहे किंवा मुलीच्या वडिलांना कळतं पण नाही का, नको असं नव्हतं व्हायला पाहिजे.
आणि
त्यांना त्यांच्या मुलीची काळजीच असणार आहे.
ते होणार आहेत, एक्सेप्ट करणार आहेत ते पण.
आम्ही त्यांच्याकडे जाणार, पण कधी आम्ही दोघं जर आहे ना आमच्या ह्याच्यात सक्सेसफुल झाल्याच्या नंतर आम्ही त्यांच्याकडे जाणार, मग त्यांचा आशीर्वाद घेणार आम्ही.
बरोबर, ते आहेच खरं आहे.
आणि आम्ही 100% हे 4-5 महिन्याच्या आत त्यांच्याकडे जाणार आहेत. लई दिवस पण नाही लावणार आम्ही.
मी आहेच तुमच्यासोबत.
बरोबर, ते आहेच.
मेहनत तर चालू आहे आमची दोघांची पण, का काम कष्ट वगैरे करतोय आम्ही.
मग काय तर.
हां.
हम्म.
काय करते तू असं?
ती टिकली काढत होते.
वा हुशार.
हम्म. कष्ट तर करतोय आम्ही दोघं पण.
बरं. आणि तू तुझ्या ना करिअरवर फोकस कर. बरं चल आता घरात लय झालं, उन्हात तर बसली आहेस, ताप बी प्यायचा तुला उगाच.
हम्म. जातो आता.
चल.
तसंच बोलायचं होतं.
काय रे बोल ना.
जरा अडचणच होती.
हा वय.
पण कसं बोलू?
बोलच अरे, मित्र आहेत आपण, एवढा काय विचार करायचा तिच्या डायरेक्ट. अरे ओ मला काय ये ना.
ए, अरे काय यार, ते काय चाललंय?
काहीच नाही हो, बरं आहे.
बरं आहे. काय म्हणतो मामा?
हम्म.
काय नाही, जरा अडचण होती. होती.
काय अमोलकडे काम होतं काय काय?
हा.
काय रे?
काय ते सांग नाच मला, असं लाज होतोय.
पण कसं बोलू?
मला येऊस तर सांगायचं नव्हतं का?
पण कसं बोलू?
बोल ना, त्याला काय झालं?
जरा पैशाची अडचण होती.
पैसे लागत होते काही?
हा. जरा
अरे तुला काही वाटलं पाहिजे रे, आता महिना झाला, तुला माहिती आहे त्या लॉकडाऊन महिना झालाय.
अरे मस्त खरं झालं, पण अशी ताना तानाच चालली, काय करा, मी त्याचे पैसे लवकर देऊन टाकीन.
बरं जाऊ दे, काहीतरी काहीतरी करू ऍडजस्ट.
तू तरी कामाला जातो.
काहीतरी करू ऍडजस्ट.
करतो ना.
किती लागत तिथं?
तरी हजार हजार एक रुपये लागत इथं.
काय नाही, मापात आहे रे.
हम्म.
मापात येत मग कसं काय एवढं.
म्हणजे ताना ताना झाली नाही तर मी तुला देऊन टाकीन.
अरे पण त्यो कामाला नाही गेला काही.
ठीक आहे, चालतंय, करू आपण.
बरं थांब, मी बघतो काही झालं तर देतो मग मी.
हा.
किती लागत होते?
1000 रुपये लागत होते.
1000 रुपये होय.
हम्म.
1000 रुपये मी आत्ता देतो राव. मला वाटलं 10,000 लागत होते काय.
ते गॅस संपला होता, गॅस भरून आला. तर पावसा पाण्याचं हे झालंय ना आता.
हजार म्हणजे काय तर.
धन्यवाद.
काय नाही.
झालं का काम तुझं?
झाला, आता जातो घरी आणि टाकी भरून आणतो आता.
बरं बरं हा.
हा.
घरी चाललोय.
जाऊ का आता?
गाडी आणलेली आहे का?
हा.
मग तू बस थांब थोडा वेळ, मी आपण जाऊ संगच.
बरं बरं, चालते चालते.
समर्थ्यान मला इथं सोडलं आणि मी गाडी घेऊन कुठं फिरत काम काल
फरार झाले ते फरार.
अरे काल गाडी घेऊन गेला, आज सकाळी आला घरी आणि मला म्हणला चल तुला सोडतो अमोलकडे.
हम्म.
इथं सोडून गेला आणि परत त्याला गाडी घेऊन येतो का?
लय अवघड आहे.
घरापाशी नाही सोडलं, तिकडं डोंगर कोपऱ्याला सोडलं घराच्या.
मग तिथून पायी पायी गेला का मग तू?
त्याच्यामुळे ते इकडे नाही आलं, तुझं आलं त्याच्यामुळे.
तो तिकडूनच गाडी घेऊन गेला आता इथून, मला इकडं लावून दिलंय.
हा, मग तू तिथून आला पायी पायी.
हा.
हो.
त्याच्या काही काळजी काम असेल त्याच्यामुळं.
त्याच्या मागे काय काम आहे?
त्याचं काय अर्जंट काय बाबा, ते असं टुकारून फिरत आहे.
तू माझी गाडी घेऊन पळतोय नुसता कुठे बी.
तर फक्त गाडी हातात पाहिजे, मग बाकी काय चुकूनच.
हा.
पेट्रोल आपण टाकायचं, हिंडायचं त्यो.
हम्म. लईच पाठीमागं लक्ष आहे रे.
कुठं काही नको बोलत जाऊ राव. कालच्या 2-3 दिवस झाले राव बघतोय बघतोय.
<laughs>
येड्यावानी करतो.
काय नाही.
तुला माहिती आहे नजर जातीच.
मग आता हुकून चुकून.
हम्म. हुकून चुकून हुकून चुकून रे.
हम्म. हुकून चुकून हुकून चुकून नाही जाऊन द्यायची पण
वहिनीला विचारू बाई.
हम्म.
तुझ्या हातात नाही ना काही. मला माहिती आहे तुझ्या हातात काही.
मी नाही डोकं चालू शकत इथं.
हम्म. तसं मला माहिती आहे तुला विचारून काही उपयोग नाही, मग वहिनीलाच विचारावं लागणार आहे.
हम्म. मग
आता विचारू का नंतर विचारू रे?
थोडं बोल, काय बोलते त्यांनी बघ. डायरेक्ट असं नको विचारू, असं विचारायचं, माणसं तुमच्या मैत्रीण कुठल्या आता कुठे एंगेज आहे का, असं तसं. आला झाडाला आळी करावं लागते ना, एक तर आळी नाही राहिली झाडाला, तर टेन्शन मरणाचं काम आहे आज. पंचायत करू.
हायला लय कटाळा आला राव या आंब्याला आळे करायचे. एवढे मोठे आंबे कवा एवढ्याला आळे करू मलाच काही कळना. हे सगळे एवढे आंबे कधी आळे करायचे याला? त्यामध्ये लय कटाळा आला, थोडा वेळ बसतो इथं झाडाखाली आवळीच्या. हायला एवढे आंबे तो चार पाच आळे खांदूनच कटाळा आला. एवढे कवा खांदू? हायला माणसी कुठे गेली काय? पाणी घेऊन येणार काही करीना. मला दिलंय वावरात पाठवून. पाणी तर आणायचं कळू नाही होय. घरीच बसली असेल त्या मयुरी संग गप्पा मारीत. ताण लागली मरणाची, एवढे आळे खांदायचे तर. मला काय वाटतं माहिती आहे का, आता घरीच जावा, पाणी बिणी प्यावं, थोडा आराम करावा, नंतर तिलाच म्हणावं चल आळे खांदायला जायचं आपल्याला आंब्याची.